स्वातंत्र्य दिनानिमित्त गौरवाड येथील जयहिंद मंडळातर्फे मराठी उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या व खाऊ वाटप करण्यात आलं. येथील जयहिंद मंडळाला यावर्षी 25 वर्ष पूर्ण होत आहेत. या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त रौप्य महोत्सव जयहिंद मंडळाचा उत्सव साऱ्या गावाचा या ब्रीदवाक्याला अनुसरून मंडळ रौप्य महोत्सवी वर्ष धूमधडाक्यात साजरा करणार आहे. याचाच एक भाग म्हणून स्वातंत्र्य दिनानिमित्त गावातील मराठी उर्दू शाळेतील सर्व मुलांना तसेच अंगणवाडीतील मुलांना वह्या व खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी जयहिंद मंडळाने आपल्या जर्सीचं अनावरण केलं. ही जर्सी घालून मंडळातील जवळपास 50हून अधिक सदस्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध सेवा संस्था, ग्रामपंचायत, शाळा येथील सामूहिक ध्वजारोहणास उपस्थिती लावली. मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. या कार्यक्रमाच्या रूपरेषेची माहिती मंडळाचे प्रशांत कुंभोजे यांनी मराठी उर्दू शाळेतील सर्व मुलांना, गावातील सर्व गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, सर्व समाजाचे अध्यक्ष, सर्व देवस्थान प्रतिनिधी, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे चेअरमन यांना निमंत्रण पत्रिका देऊन कार्यक्रमाची माहिती दिली. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष अजित कुंभोजे, उपाध्यक्ष बिरदेव धनगर यांच्यासह सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.